नमस्कार, Nishtha's Arts या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आतापर्यंत बरेचसे व्हिडिओ मी बनवले आहेत, मकर संक्रांती स्पेशल पण आपले व्हिडिओ आता झालेले आहेत. तर आता नवीन काही व्हिडिओला मी परत एक सुरुवात करणार आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये जसं आता माझ्या व्ह्युअर्सनी मला लास्ट टाईम म्हटलं होतं की तुमची मशीन खूप छान आहे आणि त्याबद्दल नक्की आम्हाला माहिती द्या आणि ती कितीला आहे आणि कुठल्या कंपनीची आहे. तर मी त्यांना सांगितलं होतं कमेंट्स करून की मी मशीनबद्दलच्या संपूर्ण माहितीचा हा एक व्हिडिओ मी लवकरच बनवणार आहे. तर आजचा हा व्हिडिओ पूर्ण आपली जी शिलाई मशीन असते त्याच्याबद्दलची संपूर्ण माहिती मी या व्हिडिओतनं तुम्हाला देणार आहे. तर आपली जी शिलाई मशीन असते त्याचे किती प्रकार असतात आणि शिलाई मशीन ह्या किती प्रकारच्या बनलेल्या आहेत आणि आता ज्या उपयोगात येणाऱ्या ज्या मशीन आहेत त्या किती प्रकारच्या आहे किंवा आपल्या घरगुती कामासाठी किंवा इंडस्ट्रीयलसाठी इंडस्ट्री इंडस्ट्रीमध्ये ज्या वापरतात त्यासाठी कुठल्या मशीन्स आहेत त्याचीही माहिती मी या व्हिडिओतनं तुम्हाला देणार आहे. आणि माझी कश माझी जी मशीन आहे, ज्या मशीनवरती मी आता तुम्हाला एवढे छान छान व्हिडिओज शिकवले आतापर्यंत, जे काही वस्तू मी बनवल्या आहेत, तर त्या तर मी कुठली मशीन वापरते तीही मशीन मी तुम्हाला दाखवणार आहे या व्हिडिओमधनं की मी कुठल्या कंपनीची वापरती आहे आणि मी कितीला घेतली आहे याची पण मी तुम्हाला पूर्ण माहिती देणार आहे. तर चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि जे कोणी नवीन व्ह्युअर्स असतील जे माझा व्हिडिओ आता बघतात आहे त्यांनी माझ्या या चॅनलवर जाऊन नक्की माझे मागचे व्हिडिओ बघा, अगदी उपयोगात येणारे व्हिडिओ आहेत आणि इझिली आणि खूप सोप्या म्हणजे खूपच सोप्या पद्धतीने मी सगळं काही शिकवलं आहे, जेणेकरून तुम्ही सहज सोप्या पद्धतीने घरी बसून त्या वस्तू बनवू शकता. तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये पण हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून आता आजची जी माहिती आहे ती तर अगदीच उपयोगात आहे. आता जो कोणी या फील्डमध्ये नवीन उतरणार आहे, म्हणजे जसं फॅशन डिझायनिंग कोणाला करायचं आहे किंवा नवीन यातली कोणाला काहीच माहिती नाही आहे, तर आपण जेव्हा या फील्डमध्ये जसं फॅशन डिझायनिंगच्या या फील्डमध्ये जर आपण नवीन उतरतो तर सगळ्यात पहिलं आपल्याला तर मशीनच लागतं. पण त्या मशीनची जर आपल्याला माहितीच नसेल तर मग आपण पुढं कसं जाणार? तर त्यासाठी हा व्हिडिओ मी बनवला आहे की जे नवीन या फील्डमध्ये येणार आहेत त्यांना सुद्धा हा व्हिडिओ खूप उपयोगात येणार आहे, कारण अगदी बेसिकपासून मी या मशीनची पूर्ण माहिती या व्हिडिओतनं देणार आहे. तर चला बघूया आता मशीनचे काय काय प्रकार आहेत आणि त्याचे काय काय उपयोग आहेत आणि कुठं त्याचा उपयोग करता येतो आपल्याला, हे आपण आता पुढे बघूयात. हां, तर शिलाई मशीन किती प्रकारच्या असतात? दोन हजार पेक्षा जास्त मशीन्स ह्या वेगवेगळ्या कामांसाठी वापरतात. तर आता ह्या मशीन कुठं कुठं वापरतात, कशासाठी, कोणत्या कामांसाठी? तर जसं काच लावणं, बटन लावणं, पिको करणं, लेदर लावणं, पोतं शिवणं, अशा बऱ्याचशा कामांसाठी या दोन हजारपेक्षाही जास्त ज्या मशीन्स आहेत त्याचा वापर केला जातो आणि या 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 कामाची या कामाला चांगली क्वालिटी आणि उत्तमरित्या बनवण्यासाठी या दोन हजारपेक्षा जास्त मशीन्स ज्या आहेत त्याचा उपयोग इथे केला जातो. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण सिंगल निडल लॉकची मशीन बघणार आहोत. तर सिंगल निडल लॉकची मशीनचे किती प्रकार आहेत, तर घरगुती आणि इंडस्ट्री. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला घरगुती साठी म्हणजे घर घरगुती शिलाई मशीन सिंगल निडल लॉकमध्ये ती तुम्हाला मी सांगणार आहे. तर आता त्याचे किती प्रकार आहेत ते आपण बघूया. मॅन्युअल मशीन, मॅन्युअल मशीन म्हणजे ही फक्त हाताने चालवता येते. तर जसं आता ज्यांना कोणाला वर बसून, जसं खुर्चीवरती बसून किंवा उभ्याने पण आता कधी कधी आपण थोडं छोटं मोठं लगेच शिवून घेतो, तर तसं कोणाला मशीन नसेल जमत तर त्यांनी ही मॅन्युअल मशीन घेतली तरी चालते. ही मॅन्युअल मशीन कशी असते, आता तुम्ही फोटोत बघितलंच असेल, ही खाली ठेवावी लागते जमिनीवरती आणि तुम्ही बसून त्याला हाताने शिलाई करू शकता. म्हणजे ही फक्त आणि फक्त हाताने चालते. तर दुसरी मशीन आहे मेकॅनिकल मशीन. तर मेकॅनिकल मशीन ही तुम्ही मोटरवरती पण चालू शकता आणि याला तुम्ही पायडल मारून पण चालू शकता. म्हणजे ही टू इन वन यूजमध्ये येते. तर जसं आता बरंचसं आता आपण खूप जास्त काम असलं, लोड असला कामाचा, आपल्याला खूप म्हणजे ऑर्डर्स असल्या किंवा तुम्हाला भरपूर काही शिवायचं असलं तर आपण मोटरचा वापर करतो, पण पायडलचा त्यावेळेला शक्यतो आपण वापर करत नाही. पण जर मध्येच लाईट गेली तर मग काय करणार, म्हणून मग ही जी मेकॅनिकल मशीन असते ही त्यावेळेला फार उपयोगात येणारी मशीन आहे आणि हीच मशीन माझ्याकडे सुद्धा आहे. म्हणजे काय होतं ना, आपण मोटरवरती तर शिवतोच, पण लाईट गेली तर आपल्याला ते काम आपलं थांबून जातं आणि आपल्या कधी जर ऑर्डर्स असल्या तर त्या आपण वेळेत होत नाहीत. तर त्यामुळं मग तुम्ही मोटर लाईट गेल्यामुळं मोटर न वापरता तुम्ही पायडल मारून तुमचं काम पूर्ण करू शकता. असा टू इन वन वापर या मॅ मेकॅनिकल मशीनचा होतो आणि बरीच उपयोगात येणारी ही मशीन आहे. तर अशा प्रकारे ह्या मेकॅनिकलचा ज्या जी मशीन आहे ती शक्यतोवर म्हणजे जास्तीत जास्त डिमांड यालाच असतं असं मला तरी वाटतं. कारण मी पण जेव्हा मशीन घ्यायला गेले होते तेव्हा मी हेच बघितलं होतं, कारण आमच्या इथे पण जसं इलेक्ट्रिसिटीचं थोडंसं लाईट जाण्याचं प्रॉब्लेम होता, त्यामुळं मी पण त्यावेळेला जेव्हा मशीन खरेदी करायला गेले होते त्यावेळेला मी मेकॅनिकल मशीन असंच म्हणून त्यांना सांगितलं होतं, जेणेकरून जर लाईट गेली तर मोटरचा उपयोग होणार नाही आणि मग त्यावेळेला मला ॲटलिस्ट पायडलचा उपयोग करून मी त्या माझ्या ऑर्डर्स पूर्ण करू शकेल किंवा माझं काम थांबू नये यासाठी मेकॅनिकल मशीन मी घेतलेली आहे. तर आता तिसरी मशीन बघूया. तिसरी मशीन इलेक्ट्रिकल मशीन आहे. आता ही इलेक्ट्रिकल मशीन मॅन्युअल आणि मेकॅनिकलपेक्षा वेगळी आहे.
तर ही ही काय होतं ना, ही अगदी वजनाने हलकी असते आणि ही फक्त इलेक्ट्रिकवरच चालते. तर ह्या ह्या मशीनला तुम्ही इझिली कुठेही घेऊन जाऊ शकता. जसं आता तुम्हाला प्रवासात जायचं आहे तर ही छोटी आणि वजनाने हलकी असल्यामुळे तुम्ही हिला इझिली कुठेही कॅरी करून घेऊ शक घेऊन जाऊ शकता. आणि तुम्हाला वाटलं की नाही आता आपल्याला घरी आपलं आहे काम आणि आपल्याला आता ते शिवायचं आहे, आपल्याला अर्जंटमध्ये कुठेतरी जायचं आहे, तर ती मशीन तुम्ही तिथे घेऊन जा आणि तुमचं काम तिथे पण तुम्ही पूर्ण करू शकता. तर याचाही चांगला वापर होतो. तर तुम्ही इलेक्ट्रिक मशीन जर घेत असाल तर तीही तुम्ही घेऊ शकता. म्हणजे कसं होतं ना, कुठं पण इझिली कॅरी करून कुठेही घेऊन जायला किंवा वापरायला ती पण खूप इझी आहे. तर आता आपण चौथी मशीन बघू. तर चौथा प्रकार कम्प्युटराइज्ड मशीन आहे. ही खूप ॲडव्हान्स टेक्नॉलॉजीची मशीन असते. तर याचा वापर अगदीच ॲडव्हान्स लेवलला केला जातो. तर आता जसं कम्प्युटराइज्ड कोर्स असतात, आता फॅशन डिझायनिंगमध्ये पण कम्प्युटराइज्ड कोर्स असतात, त्यावेळेला या मशीनचा तिथे वापर होतो. तर आता आपण जसं आता कोणी घरगुती काम करत असलं तर आपण ही मशीन सध्या प्रिफर नाही मी करणार कोणाला. जर तुम्ही तुमचं फॅशन डिझायनिंग केला असेल किंवा तुम्ही कुठला कोर्स बाहेर करत असाल आणि त्याच्यापेक्षाही ॲडव्हान्स तुम्ही डिप्लोमा केला असेल कम्प्युटराइज्डचा, तर त्यावेळेला तुम्हाला ही मशीन तिथे उपयोगात येते. तर अशी ही ॲडव्हान्स टेक्नॉलॉजीची कम्प्युटराइज्ड मशीन आहे. ठीक आहे. तर असे हे चार प्रकार मी तुम्हाला मशीनचे सांगितलेले आहे. तर अशा या चारपैकी तुम्ही कुठलीही मशीन तुम्ही घेऊ शकता. जशी तुम्हाला कसं होतं, तुम्हाला तुमचं काम कसं आहे आणि तुम्ही कसा वापर करणार आहे किंवा कितपत शिवणार आहे. आणि जसं आता मी मध्ये सांगितलं मेकॅनिकल मशीनचं पण, की जसं तुमच्या इथे लाईट जात असेल तर तुम्ही ती पण वापरू शकता. कारण काय होतं ना, लाईट गेली तर मोटरचा वापर तर तसाही होणार नाही, तर तुम्ही पायडल मारून ती पण मशीन घेऊ शकता. तर या चारपैकी तुम्हाला जी मशीन आवडेल ती तुम्ही घ्या. तर मी चारही मशीन ज्या काही महत्त्वाच्या आहेत आपल्या रोजच्या कामासाठी त्या तुम्हाला मी या व्हिडिओतनं सांगितल्या आहेत. तर अशा प्रकारे या मशीनचे चार प्रकार आहेत. तर आता ही माझ्या घरची मशीन आहे. मला बऱ्याच जणांनी म्हटलं होतं, म्हणजे माझ्या व्ह्युअर्सनी, की तुमची मशीन कुठली आहे आणि कुठली तुम्ही वापरता ती नक्की मॅडम आम्हाला सांगा. तर बघा, ही माझी मशीन आहे. रोजचे जे काही व्हिडिओज मी बनवते ते मी या मशीनवरती शिवूनच बनवत असते. दोन हजार सोळामध्ये घेतली होती. तर दोन हजार सोळापासनं तर आतापर्यंत तरी मला ह्या मशीनचा काहीच म्हणजे प्रॉब्लेम आलेला नाही, कारण मी रेग्युलर याला मेंटेनन्स पण देत असते आणि वापर पण प्रॉपर आहे आणि वन हँड आहे, म्हणजे माझ्या एकटीचाच याच्यावरती मी एकटीच या मशीनला वापरत असते. बाकी मी कोणालाही या मशीनला वापरू देत नाही. कारण काय होतं, वन हँड आपण जर वापरलं तर आपली वस्तू ही प्रॉपर आणि चांगली राहते आणि रेग्युलर याला मेंटेनन्स ठेवलं तर ती मशीन पण फार काळ टिकते आणि छान चालते. तर आता पहिले मी मशीनची माहिती देते. स्टिच क्वीन मी घेतलेली आहे उषा कंपनीची. याला मला मोटर सुद्धा आलेली आहे.
मोटर याच्यासोबतच आलेली आहे. आता जसं तुम्हाला व्हिडिओत मी सांगितलं होतं की मी मेकॅनिकल जी मशीन आहे ती माझ्याकडे आहे, तर ही मेकॅनिकल मशीन आहे माझ्याकडे जी आहे, बघू शकता. कारण हे बघा, याला मोटर पण दिलेली आहे. आता जर लाईट असली तर मी मोटरचा वापर करते, पण या व्यतिरिक्त लाईट गेली तर इथे पायडल दिलेले आहे, खाली बघू शकता पायडल दिलेला आहे. तर पायडलचा वापर मी करू शकते, म्हणजे असा टू इन वन याचा वापर मला करता येतो. तर मी मेकॅनिकल मेकॅनिकल मशीन शिलाई मशीन ही घेतलेली आहे. तर बघा, म्हणजे माझी तरी आता दोन हजार सोळापासनं घेतल्यानंतरपासनं ही चांगली चालतीये. आणि काय होतं ना, मी ज्या डीलरकडनं घेतली आहे, म्हणजे मी ही शॉपमधनं खरेदी केली होती त्यावेळेला, त्याच्यासोबतच मी हा टेबल खरेदी केला होता आणि त्यासोबतच हे मी झाकण घेतलं होतं. याला मी असं झाकण लावते, कारण हे का घेतलं, कारण घरात जर लहान मुलं वगैरे असले तर काय होतं ना, हे लॉक केलेलं बरं राहतं. कारण लहान मुलांचं काय होतं, कधी या सुईखाली हात जातो किंवा काही पण, लहान मुलं काय करतील याची काहीही गॅरंटी नसतं, त्यांच्या मनात त्यांना काही कळतच नाही, ते खूप निरागस असतात. त्यामुळं हे जर आपण झाकण यावरती प्रॉपर ठेवलं आपलं काम झाल्यानंतर, तर घरात सेफ्टी पण आपण बाळगू शकतो. लहान मुलां जर असतील कोणाकडे तर नक्की ते झाकण तुम्ही घ्या याच्यासोबत. तर मी असा पूर्ण सेट त्या दुकानातनं घेतला होता, तर त्यावेळेला मला हा साडेबारा हजाराला पडला होता, म्हणजे बारा हजार पाचशे रुपयाला. आणि आम्ही आमचीच आणली होती, त्यांनी काही आम्हाला डिलिव्हरी वगैरे नव्हती दिली, कारण त्या शॉपला तेव्हा डिलिव्हरीचं ऑप्शन नव्हतं होम डिलिव्हरीचं. तर आम्ही स्वतःच जाऊन हे सगळं घेऊन आलो होतो. तर अशी मी हे या प्रकारची मशीन घेतलेली आहे. आता हे कसं होतं ना, दोन हजार सोळामध्ये घेतलेलं मी हे मॉडेल आहे, कदाचित आता याच्यामध्ये अजून ॲडव्हान्स आलं असेल तर तुम्ही तुमच्या तिथे जर कुठलं शॉप असेल किंवा तुम्हाला ऑनलाईन घ्यायची असेल तर तसं तुम्ही सर्च करा. कारण आता याच्यामध्ये एम्ब्रॉयडरीचे जे ऑप्शन्स आहेत हे अगदीच कमी आहेत, म्हणजे फक्त झिगझॅग वगैरे आहे एवढंच त्यावेळेला अवेलेबल होतं. म्हणजे त्यावेळेला ही सगळ्यात ॲडव्हान्स मशीन होती दोन हजार सोळाला आलेली, तर मी त्यावेळेला ही सगळी ॲडव्हान्स सगळ्यात जास्त ॲडव्हान्स बघून ही मशीन घेतली होती. पण आता कसं होतं ना, एवढ्या वर्षानंतर अजून ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी यामध्ये आलेल्या आहेत. तर तुम्हाला जी मशीन घ्यायची आहे, यामध्ये भरपूर कंपन्यांच्या मशीन्स आहेत, तर तुम्हाला त्याच्यामध्ये हँड एम्ब्रॉयडरी, आपलं मशीन एम्ब्रॉयडरी वगैरे भरपूर प्रकार येतात. तर तुम्ही डीलरकडे जा आणि डीलरकडे जाऊन त्यांना बघ विचारा की कुठली मशीन कुठल्या कंपनीची चांगली आहे, तर तिथे जाऊन तुम्ही इझिली बघा आणि घेऊ शकता. तर अशा प्रकारे मी ही शिलाई मशीनची माहिती तुम्हाला दिलेली आहे. तर ती माहिती तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंट्स करून सांगा आणि तुमचे काही प्रश्न असतील तर मला नक्की कमेंट्समध्ये विचारा. तर नक्की भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.